सिंगारायपल्ली गावची श्रीनिधी दहावीच्या परीक्षेची पूर्ण तयारी करून शाळेत जाण्यासाठी निघाली. 16 वर्षाची ही विद्यार्थिनी पहिला पेपर असल्यानं सकाळी लवकर तयारी करून परीक्षा द्यायला गेली होती. मात्र परीक्षा केंद्रावर पेन हातात घेताच असं काय घडलं ते बघण्याआधी Technical Marathaji या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. सिंगारायपल्ली गावची 16 वर्षाची श्रीनिधी ही मुलगी एका खाजगी शाळेत शिक्षण घेण्यासाठी कामरेड्डी येथे राहत होती. गुरुवारी पहिला पेपर असल्याने शाळेत जात असताना तिला शाळेजवळ तिच्या छातीत दुखू लागले आणि ती खाली कोसळली, असं अधिकाऱ्यांनी सांगितले. शाळेतील एका शिक्षिकेसमोर ही अचानक कोसळल्यामुळे तिला लवकरात लवकर एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. डॉक्टरांनी तिला कार्डिओपल्मोनरी CPRसह प्राथमिक उपचार दिले, परंतु तिथे काहीही प्रतिसाद न मिळाल्याने तिला दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यात आले. तिथल्या डॉक्टरांनी तिला हृदयविकाराचा झटका आल्याचं सांगितले व विद्यार्थिनीला मृत घोषित करण्यात आले. सदर विद्यार्थिनीला मृत घोषित करल्यानंतर सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात आली आहे. दहावीच्या एक्झामची तयारी करत असताना तिने खूप छान अभ्यास केला होता, परंतु दुर्दैवानं काळानं तिच्यावर घात केला.